तर स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपला इव्हेंट होता बेबी शॉवरचा आणि आपण पाळणा सेट करत होतो. आपली ऑर्डर होती आज दहिसरला, केतकीपाड्यात ऑर्डर होती, बेबी शॉवरची ऑर्डर होती आणि आपण पाळणा सेट करत होतो. अगदी छोटा हॉल होता समाज कल्याण केंद्राचा आणि आपण आपल्या टायमावरती आलो होतो आणि टायमावरती येऊन सगळं सेट करत होतो, कारण प्रॉप्स वगैरे लागणार होते. त्यासाठी आपण बलून्स वगैरे स्टँड वगैरे रेडी करत होतो आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आपण रेडी करता करता माझ्या मस्करी आपली चालू होती. त्यानंतर आपण पूर्ण पाळणा सेट केला होता, अगदी फ्लॉवर पट्टे वगैरे लावून. थोडंसं फिनिशिंग बाकी होतं कारण पाठचा बॅकड्रॉप लावायला घेतला होता त्यांनी. आणि आज नवीन चंद्र आपण आणला होता बनवून बेबी शॉवरसाठी. आपला फुल सेटअप रेडी होता. हे पूर्ण स्टँड सगळं सगळं लावून झालं होतं. चंद्र, फ्लॉवर पट्टे, पाळणा सगळं आपण रेडी केलं होतं. हा एक फायनल टचअपसाठी आपण बघत होतो की कुठे काय राहिलं आहे का, कारण पार्टी येण्याचा वेळ झाली होती आणि थोड्याच वेळात, अगदी थोड्याच वेळात लोक यायला सुरुवात करणार होते. तर आम्ही सगळं रेडी करून बसलो होतो. त्यानंतर फोटोग्राफरने आपलं काम करण्यास सुरुवात केली होती, कारण पार्टी आली होती आणि ज्यांनी बुकिंग केलं होतं ते दोघंही आले होते आणि आपले फोटो सेशन त्यांनी चालू केले होते. तर आपण पाठीमागे बघून सगळं तयारी बघत होतो की काय काय तयारी झालेली होती आणि सगळं झालं आणि नंतर पार्टीने आपल्याला स्नॅक्स दिला होता, ज्यात जुनी आठवण आली होती आम्हाला की पहिले हा बारशाला किंवा एखाद्या कार्यक्रमाला कचोरी, वेफर्स आणि शेव किंवा चिवडा द्यायचे. तर आपण सगळं बघत होतो, चेक करत होतो. आणि हा रुखवात होता जो बेबी शॉवरला वापरला जातो. त्यानंतर पार्टी एकदम खुश होती. त्यांनी गाणी वगैरे लावून सुरुवात केली होती नाचायला. अगदी बाला डान्स वगैरे सगळं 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 करत होते. तर बऱ्याच.